नमस्कार, अपर्णास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मस्त थंडी आहे, आपल्याला खूप गरम गरम सूप प्यायला सर्वांनाच आवडतात. आपण आता सूपचे एपिसोड सुरू करत आहोत. पहिल्यांदा आपण करणार आहोत स्वीट कॉर्न सूप. त्यासाठी बघा मी छान असं फ्रेश कणीस घेतलेलं आहे. इतर साहित्य काय घेतलंय ते आपण बघूया. आपण एक चमचा एक टीस्पून कॉर्न फ्लोअर घेतलेला आहे. साधारण दोन टे टेबल स्पून आपण साखर घेतलेली आहे. एक टेबल स्पून आपण बटर घेतलेलं आहे. मीठ, त्यानंतर आलं लसूण पेस्ट अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून मिरे पावडर आणि पाणी भरपूर, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता. आपण आता काय रेसिपी करायची ते बघूया. पहिल्यांदा मी हे कणीस खिसून घेणार आहे. तुम्ही जाड खिसणीने किंवा मध्यम आकाराच्या खिसणीने कणीस खिसून घेऊ शकता. बघा मी कणीस कसं खिसतीये. थोडेसे दाणे पण पडायला पाहिजेत आणि कणीस असं थोडं जाड कणीस खिसून घ्या किंवा तुम्ही सुरीने सुद्धा असे दाणे थोडे मध्ये काढू शकता. बाकी आपण कणीस हे खिसून घेतो. असं आपण कणीस खिसतो. हे शक्य तितकं ताजं कणीस घ्या. स्वीट कॉर्न पिवळ्या रंगाचे असतात. आपण थोडे दाणेही त्यामध्ये घेतलेले आहेत. असं हे कणीस आपण खिसलेलं आहे. आता आपण साधारण एक टेबल स्पून बटर घेतोय. फक्त मेल्ट करायचं हे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घातली आहे. त्याचं तूप होऊन द्यायचं नाही आहे. बारीक गॅसवर मी हे ठेवलेलं आहे. हे कणीस लगेच मी त्यामध्ये आता आपण यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढं सूप करायचं आहे त्याच्या साधारण निम्मं पाणी, एका कणसाचं पाच सहा बाऊल सहज सूप होतं, मोठं कणीस असेल तर. कणीस छान शिजलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे कणीस जास्त जर खाल्लं तर पोटदुखी असते, त्यामुळे कणीस शिजू द्या. असं हे छान उकळलं आहे. यामध्ये आपण साखर घालतो. कॉर्न सूप थोडं गोडसर असतं. एक ते दोन टेबलस्पून साखर किंवा तीन टीस्पून तुम्हाला चालेल. त्यामध्ये आपण मीठ घालतो, साधारण अर्धा चमचा आपल्याला, half teaspoon. Black pepper powder, मिरे पावडर घातली मी, ही फ्रेश मिरे पावडर आहे, क्रश करून घातली तरी चालेल क्रशरने. कणीस छान शिजलेलं आहे. तर तुम्हाला हे जर जास्त करायचं असेल तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. पुन्हा जरी पाणी थोडं घातलं तुम्हाला सूप हवं आहे तेवढं तरी चालेल. फक्त छान उकळलं पाहिजे. आपण कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्याची मी पेस्ट करते. थोडं थिक असतं हे, त्यामुळे कॉर्न सूप इतर सूपच्या मानाने घट्ट येतं. अशी मी एक टेबल स्पून कॉर्नफ्लोअरची पेस्ट घेतली आहे. ही आपण या सूपमध्ये ओतणार आहे. म्हणजे सूपला दाटपणा येतो आणि ते ट्रान्सपरंट होतं. आता हे आपलं सूप रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. आपण हे सर्व असं बाउलमध्ये मोठ्या करतो. एकदम गरम गरम पाहिजे.
यामध्ये थोडं सर्व करताना आपण त्यात थोडंसं अमूल बटर घातलेलं आहे. असंही आपलं सूप छान तयार झालेलं आहे. तुम्ही जरूर करून बघा. आज तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या माझ्या रेसिपीज बघता येतील. अजूनही तुम्हाला तिळाच्या वड्या बघितल्या नसतील मागच्या एपिसोडमध्ये तर तिळवड्या, गुळपोळी जरूर बघा, म्हणजे तुम्हाला अजूनही करता येईल. रथसप्तमी अजून होत आहे. तर हे सूप कसं झालं हे जरूर करून बघा आणि मला कमेंट्स करून कळवा.